नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनीवाडी येथे आपल्या घरच्या शेतामध्ये. तर आपण या ठिकाणी प्लॉटला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर हा जो प्लॉट आहे याची पेरणी झालेली आहे सतरा जुलैला जूनला आणि आज बावीस जुलै रोजी आपण फोटोशूट करत आहे. छत्तीस दिवस याचं वय झालेलं आहे. दहा दिवस अगोदर एक फवारणी केली होती आपण, त्यामध्ये मल्टीप्लायर हे आपण टॉनिक फवारलं होतं. तर त्याचा रिझल्ट बघण्यासाठी आपण छोटासा व्हिडिओ शूट करत आहे. बघू शकता तुम्ही झाडाला अशा पद्धतीनं कोरपे फुटलेले आहे आणि फक्त छत्तीस दिवसाचं झाड आहे. छत्तीस दिवसामध्ये अशी ग्रोथ आहे आणि पूर्ण काळोखी आलेली आहे, पानावरती शायनिंग आलेली आहे. आता आपण या ठिकाणी जमीनमध्ये मुळा चेक करू झाडाच्या. तर बघू शकता अशा पद्धतीनं जमीनमध्ये तुम्हाला जारवा जारवा दिसत आहे. तर पूर्ण फट्टीमध्ये आपण उकरत आहे. इकडं झाड आहे, असं नाही की आपण झाडाजवळ उकरत आहे. फट्टीमध्ये उकरल्यामुळं सुद्धा मुळा ह्या आपल्याला पूर्ण आत पोचलेल्या दिसत आहे. तर हा आपण छोटासा व्हिडिओ या ठिकाणी शूट करत आहे, जेणेकरून सर्व लोक या मल्टीप्लायरचा वापर करू शकतील कमी खर्चात चांगलं उत्पादन घेण्यासाठी. संपर्क साधा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न त्रेचाळीस एकोणपन्नास. तीनशे रुपयात दहा पंप आणि अकराशे रुपयात चाळीस पंप अशा पद्धतीनं तुम्हाला घरपोच मिळेल. मल्टीप्लायर शेतीसाठी एक वरदान आहे. असा हा प्रॉडक्ट आहे तुम्हाला कमी खर्चात चांगले उत्पादन देण्यासाठी. तर या ठिकाणी म्हणायला हरकत नाही, मल्टीप्लायरचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.